महाराष्ट्र राज्य de... लातूर जिल्ह्याचे निधन राहतात आणि प्रसिद्ध असे डोळ्याचे डावटर सन्माननीय शिवाजीरावजी सर माजी खासदार सन्मान्य डॉक्टर جگدیشی جانوشر جو रमेशजी गोयरेकर भास्कररावजी गोरगावकर शकुंद तताई यादव विवेकजी देशपांडे प्रकाशरावजी दातिने समोर सुद्धा अनेक मान्यवर ज्येष्ठ नागरिक म्हणणार नाही आपल्याला Tudo ele é uma... आणि मी शिक्षक आमदार म्हणून सुद्धा तुमच्या समोर उभा आहे आमच्या अनेक शिक्षक भरतो बघिनी दिसत आहेत आमच्या आईला मॅडम आहेत नुकत्याच गेला आहे तर हे नेतृत्व आपल्याला लागलं हम्म करण्यात जात हे नेतृत्व लाभ मोठ्या उमेदीनं आता मी अंबादसाहेब टेटाळे साहेब त्या ठिकाणी पाहता आणि ते स्वतः त्या ठिकाणी मंत्रालयामध्ये आठवड्यातले चार दिवस मंत्रालयात Okay. तत्कालीन आरोग्यमंत्री होते त्यांनी हा निर्णय राज्य सरकारमध्ये केला आणि महात्मा बुदन आरोग्य योजना

आज म्हणतोय परंतु या युगामध्ये जात असताना सातत्याना वेदना होता एक काय होता घरामध्ये पडस लोक असायचे शंभर दिवशी बापरी करायला लागायच्या आजी nada a ver bisque... याच्यामध्ये तुम्ही चिंतन करायचं आणि आमच्या सारख्या तरुणाने चिंतन केलं पाहिजे आमच्या सारख्या मुलांनी चिंतन केलं पाहिजे अरे बेटा नम नसता तर तुमचं पाहुल्या